वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं कीर्तनकार हरिभक्तपरायण नवनाथ महाराज वाहेकर यांचा मुक्तेश्वर द्वार इथं सत्कार. आज दिनांक 12 रोजी रविवारी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार स्वानंद सुख निवासी सद्गुरू जोग महाराज संस्थापित वारकरी शिक्षण संस्था श्री क्षेत्र आळंदी देवाची इथं प्रामाणिक कीर्तनकार हरिभक्तपरायण नवनाथ सुधाकर वाहेकर यांचा मुक्तेश्वर द्वार इथं वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हा अध्यक्ष विजयभाऊ लहाने यांच्या हस्ते हरिभक्तपरायण नवनाथ वाहेकर यांना फुलाची माळ घालून गौरवण्यात आले. हरिभक्तपरायण नवनाथ महाराज वाहेकर यांनी 2021 ते 2025 या 4 वर्षाच्या कालावधीत आत्मोद्धार व जनजागृती या माध्यमातून कीर्तन, प्रवचन, भजन यासाठी संस्थेचा संत वाङ्मय अभ्यासक्रम पूर्ण केला असून संस्कृत व्याकरण, लेखी प्रवचन व कीर्तन प्रात्यक्षिक परीक्षा उत्तीर्ण केली आहेत. या कामगिरीबद्दल वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीनं त्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमात त्यांच्या वडिलांचा सुधाकर वाहेकर यांचाही विजय भाऊ लहाने यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा अध्यक्ष विजय लहाने, सुधाकर वाहेकर, युवा जिल्हा उपाध्यक्ष सिद्धू कनकुटे, जिल्हा संघटक अरुण गायकवाड, वंचित नेते अंकुशभाऊ गाडेकर, तालुका अध्यक्ष बालाजी वायकर, साळुबा लोखंडे, अंबादास शेवाळे, भास्कर शेवाळे व यावेळी वंचित बहुजन आघाडीचे युवक कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
काय सांगाल, आताच नुकताच त्यांचा सत्कार झाला महाराजांचा.
एक गरीब कुटुंबातला एक जोशी समाजाचा मुलगा, हे वायकर परिवारातला आणि ह्या आज 5 वर्ष यांनी या ठिकाणावर आळंदीमध्ये जाऊन तिथं कीर्तनाचं ज्ञान घेऊन या ठिकाणावर आज वापस परतून आले. तर आम्हाला माहिती मिळाली की आमच्या बालाजी वायकर, तालुका अध्यक्ष युवा आघाडीचे, वंचित बहुजन आघाडीचे, त्यांनी आम्हाला सांगितलं की थारगावामध्ये आमच्या कुटुंबामध्ये एक वायकर कुटुंबामध्ये एक कीर्तनकार चांगला मुलगा शिकून आलेला आहे, प्रमाणपत्र घेऊन आला आहे. त्याचा सत्काराचा कार्यक्रम गावात ठेवला होता. मोठ्या प्रमाणात त्यांना गावामध्ये नातेवाईक व परिसरातील लोक, नंदापूर असन, कडवंची असन, वाघर, थार, धाडी या सगळ्या गावाच्या लोकांनी सत्कार केला मोठा त्याच्या गावामध्ये. त्यांच्या हाताने आरती झाली. तर त्यांनी आम्हाला गावात बोलले, पण काही कारणाने आम्ही दवाखान्यात होतो, आमचं जाणं नाही झालं. आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सगळ्या कार्यकर्त्यांना आम्ही फोन करून बोलवलं आणि त्याचा सत्कार केला. असंच सेवा समाजाची त्यांच्या हाताने घडो आणि चांगलं कीर्तन ते करतात, आम्हाला माहिती मिळाली. आणि पहिलं कीर्तन त्याला महाशेंद्रामध्ये आता सप्त्याचा कार्यक्रम आहे आमच्या एक महिन्यानंतर, आम्ही त्याला पहिलं कीर्तनाचा कार्यक्रम देत आहे. विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, जालना.
बहुजन आघाडीच्या वतीने सत्कार करण्यात आला. काय सांगाल?
तर मी श्री क्षेत्र आळंदी येथे वारकरी संप्रदायाचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी पाचवीला असताना गेलो होतो आणि गेल्याच्या नंतर तिथे 5 वर्ष मी विद्या ग्रहण केली पकवाजांची. त्याच्यानंतर मग मी कीर्तनासाठी आपला समाजसेवक म्हणून समाजाचं काहीतरी समाजाला उद्धार करण्यासाठी म्हणा, समाजाला ज्ञान ग्रहण करण्यासाठी कीर्तनाचं माध्यम आहे. त्याचप्रमाणे विजूभाई आपली समाजसेवा करत असते, त्याचप्रमाणे मी कीर्तनाच्या माध्यमातून एक समाजसेवा करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ते मी संस्थेमध्ये 4 वर्षाचा जो कीर्तनकार म्हणून म्हणजे एक आता हे प्रमाणपत्र मला देण्यात आलेलं आहे आणि त्यानिमित्त आयडेंटिटी कार्ड तिथे 4 वर्ष अभ्यास पूर्ण करून तिथली परीक्षा वगैरे उत्तीर्ण झाल्याच्या नंतर हे मला काही दिलेलं आहे. आणि त्यानिमित्त विजू भाऊ लाणे, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष विजू भाऊ लाणे यांनी सर्व त्यांचे मित्रमंडळींनी माझे सत्कार केलेला आहे. आमचे तलाठी साहेब, चव्हाण साहेब यांनी सत्कार केलेला आहे. त्यानिमित्त मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
काय वाटतं बरं तुम्हाला सत्कार?
सत्कार म्हणजे आता यांनी मला भविष्यात समजा मला पुढे माझा उत्साह वाढवण्यासाठी काही कार्य करत आहे. आता असा सत्कार केल्याच्या नंतर माझा समजा आता माझा जो उत्साह आहे तो द्विगुणित होईल. आता याच्यानंतर माझा काही ते कीर्तन वगैरे करण्याची इच्छा जी आहे याच्यात भर पडेल, म्हणजे वाढ होईल आणि असंच त्यांच्या हातून समाजकार्य घडत राहू हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आणि मी म्हणजे आता आळंदीला असताना मला म्हणजे कळलं की गावची 2 महिने लाईट नव्हती आणि मग 2 महिन्याच्या नंतर लाईट नाही, लाईट नाही असं रोज मी घरी विचारायचो, फोन करायचो की घरी लाईट आहे की नाही. तर भाऊंनी गावातल्या लोकांनी भरपूर दुसरीकडे विचारलं, कोणाला सांगितलं, पण काही लाईट आली नाही. पण भाऊ एकदाच गावात आले आणि एकच कॉलवर काही गावात संध्याकाळपर्यंत लाईट आली. देवीची आरती, देवी बसल्या संध्याकाळी उजेडात देवीची आरती भाऊंच्या हस्तेच झाली. भाऊंचे मनापासून आभार. थार. माझं नाव नवनाथ सुधाकर वायकर, थार, ताजी, Jalna.